वळूया पुढल्या बातमीकडे. सभापती राम शिंदेंच्या सत्काराला स्वकीयांचीच दांडी। सर्वपक्षीय सत्काराला भाजपा नेत्यांचीच अनुपस्थिती। विखे पाटील आणि Ram Shinde यांच्यातला वाद चव्हाट्यावर। विधान परिषदेच्या सभापतीपदी Ram Shinde यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा अहिल्यानगर शहरामध्ये सर्वपक्षीय सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. मात्र या सोहळ्याला भाजपा नेत्यांनीच दांडी मारल्यामुळे जिल्ह्यात राजकीय चर्चा रंगली. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार शिवाजी कर्डिले, आमदार मोनिका राजळे यांच्यासह भाजपच्या अनेक नेते आणि पदाधिकाऱ्यांनी सत्कार सोहळ्याला उपस्थिती लावली नाही. सोहळ्याला दांडी मारण्याची विविध कारणं दिली असली तरी Ram Shinde यांचं झालेलं पुनर्वसन भाजपच्याच एका गटाला मान्य नाहीये अशी चर्चा आहे. अहिल्यानगरमध्ये निवडणुकीत भाजपाला चांगलं यश मिळालं. जिल्ह्यात मताधिक्य मिळूनही केवळ विखे पाटील यांनाच मंत्रिपद मिळालं. जिल्ह्यात एकच मंत्रिपद मिळाल्यानं विखेंचं वर्चस्व वाढण्याची शक्यता आहे. जिल्ह्यात नैसर्गिकतः उत्तर दक्षिणेत राजकीय तफावत आहे. राधाकृष्ण विखे उत्तरेतील आहेत तर Ram Shinde दक्षिण भागातले आहेत. निवडणुकीत पराभव होऊनही विधान परिषदेवर Ram Shinde यांचं पुनर्वसन करण्यात आलंय. फडणवीसांचे विश्वासू, निष्ठावंत आणि ओबीसी चेहरा म्हणून शिंदेंना संधी मिळाली आहे. पराभूत उमेदवाराचं पुनर्वसन आणि जिंकून आलेल्यांना संधी न दिल्यानं अंतर्गत धुसफूस सुरू आहे. शिंदेंनी त्यांची राजकीय सलगी असलेल्या राष्ट्रवादीच्या लंकेंना मदत केल्याबाबतही नाराजी व्यक्त होतीये. विधानसभा निवडणुकीमध्ये Ram Shinde आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्यातला वाद वाढला होता. विखे आणि शिंदे यांच्यामधला वाद काय आहे बघूया. Ram Shinde, सुजय विखे यांच्यातील संघर्ष जिल्ह्यात सर्वश्रुत आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांचा भाजपा प्रवेशावर शिंदे नाराज होते. भाजपच्या पराभवाला विखे पाटील जबाबदार असल्याचा शिंदे यांचा आरोप होता. सुजय विखेंच्या उमेदवारीवरूनही शिंदे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. सार्वजनिक कार्यक्रमात शिंदे विखे यांच्या आरोप प्रत्यारोपांचा कलगीतुरा चांगलाच रंगला.
दोघांमधील वाद मिटवण्यासाठी फडणवीसांनी मध्यस्थी केली होती. तात्पुरती दिलजमाई झाल्याचं प्रदर्शन मात्र दरी कायम. Ram Shinde यांच्या सर्वपक्षीय सत्काराला भाजपच्या नेत्यांच्या अनुपस्थितीनं पुढील राजकीय समीकरणाला आता वेगळं वळण लागतंय की काय अशी चर्चाही आता रंगू लागली आहे.
विधान परिषदेचे सभापती म्हणून Ram Shinde यांची निवड झाल्याने आज अहिल्यानगर शहरामध्ये त्यांचा सर्वपक्षीय सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. मात्र या सत्कार समारंभास भारतीय जनता पार्टीचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार मोनिका राजोळे यांच्या अनुपस्थितीने अनेक राजकीय चर्चेला उधाण आले असून भारतीय जनता पार्टीच्या मंत्री आणि आमदारांनी या कार्यक्रमावर पाठ फिरवल्याची चर्चेला जोर धरत आहेत. या चर्चेचा चालता या संदर्भात अधिक माहिती घेतली असता शिर्डी या ठिकाणी होणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या मेळाव्याच्या संदर्भात या ठिकाणी सर्व आमदार मंत्री ह्या बैठकीसाठी गेल्याची माहिती ही समोर आली असून नेमकी काय हा प्रकार आहे, जाणीवपूर्वक पुन्हा एकदा काही राजकीय ठिणगी, पक्षांतर्गत वाद या निमित्ताने उपस्थित झाला आहे का, त्यामुळे तर भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी मंत्र्यांनी या कार्यक्रमात पाठ फिरवली का, असे अनेक विषय, अनेक प्रश्नचिन्ह या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित होत आहेत. जय सावंत, Jai Maharashtra News करता अहिल्यानगर.